नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. 7वा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या 7वा वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्याकरिता राज्य शासनाच्या दिनांक 16 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिनांक 31 ऑक्टोबर 2024पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तथापि समितीस अहवाल सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार 7वा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या 7वा वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी नियुक्त केलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती 2024ला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.